गावलेले सीधा मार्ग सोडला आणि आड मार्गाने गेले. पण तिला कल्पना आहे त्या कोणत्या रूपात येतील आपली छेड करतील म्हणून सीधा मार्ग सोडून आड मार्गात जात आहे. पण माझा मित्र कोण? सुदाम देव. त्या सुदामाला बरोबर घेतो आणि कुंजवनाचा रस्ता गाठतो. वेळ कशाला बोलवतो त्याला. अरे मित्रा सुदामा,
अहो बोला बदामा, काय झालं?
ए हरामखोर, मी प्रथम आहे का?
माझं नाव सुदाम आहे का?
तुझं नाव काय?
हो, आजपासून नावाची बदल, ज्याप्रमाणे तारखेची बदल, महिन्याची बदल, दिवसाची बदल, त्याप्रमाणे नावाची बदल.
नावाचे बदल, ज्याप्रमाणे सालाचे बदल, महिन्याचे बदल, तारखेचे बदल, त्याप्रमाणे तुझ्या नावाची बदल झाली.
हो, नावाची बदल.
काय नाही तुझं?
माझे नाव म्हणजे प्रेमाचं बाळ बेबड.
काय नाव?
प्रेमाचं बाळ बेबड.
माझं प्रेमाचं बाळ बेबडा.
काय रे माझ्या संडास दबड.
सन्नाचं डबडं वाटलंय का तुला?
अहो देवा, मी थोडे तुम्हाला थाक मारले.
तुझं नाव काय?
माझे नाव माझी नार्या आहे, नार्या नार्या.
काय नाव सांगितलं?
माझे आईबाप सर मला इकडे ये नार्या, इकडे नार्या, जेवण कर नार्या, नार्या नावानं बदल करतात.
बे असं आता तुला नार्या म्हणावं लागेल.
का नको?
बेटा नार्या,
काय रे माझी मागली बायकोच्या पोर या.
मागची बायकोचा पोर आहे का तुझा?
थोडा हा विना सिंगल केलं शेवटी आता सिंगल मॅरेज.
अरे मित्रा, तुझी आठवण करायला एकच कारण, गव्हर्नरने सीधा मार्ग सोडला आणि आड मार्ग निघाल्या.
होय का? बर
माझ्यासोबत कुंजवना चल.
चले कोणी कोणी जायचं आणि गव्हाणीचा रस्ता अडवायचा.
येतो ना? हा हो, चल ये माझं मार्ग.
चला लवकर.
हॅलो चला ग. याला कुंजवन.
म्हणजे म्हणणे हागण कडी आहे.
हा, याला म्हणावे कुंजवन,
अरे मग संडे हवे काका, चल पुढे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावं कुंजवान.
काय कुंजवनाची शोभा.
जणू काय उंदराचे बाहुबल, उंदराचे बाहुबल.
काय बोल? इंद्र भावना
हा इंद्र न
याच मार्गाने गाऊन येतील.
चले.
आली गाऊन धरली का?
दाबली दाबली, देवाला पावली.
आली गाऊन धरली का? मेली तर आणि वाचली तर कशाला ठेवतो?
आपण ठेवून घेऊ.
बरं आहे घर, घरच बरं आहे.
पंचायतीचा मामला, पंचायतीचा मामला.
इथं नाही, या ठिकाणी दोन कळंबाचे झाड आहेत.
बर,
ह्या झाडावर तू चढ, ह्या झाडावर मी चढतोय.
मला चढता येत नाही भाऊ, मला चढता नाही येत,
काय म्हणजे झाडावर चढता येत नाही?
बिलकुल नाही.
ए बाबा, अरे मला चढता येत.
हो बेटा, असं सांग बेटा,
ए मी तुझा बेटा आहे का?
मी तुझा बाबा आहे का?
अरे तुझ्या धाकाने कुठे निघून जाऊ?
तुला काय रस्ता दाखवून देऊ,
डोकं फोडून घेऊ.
दगड आणून देऊ?
बस बाबा बस.
गण झालं बेटा,
ए ह्या झाडावर तू चढ, ह्या झाडावर मी चढतो.
मला चढता येत नाही.
तुला चढता येत नाही, मला चढता येत.
नाही, तुला चढता येतं भाऊ.
का म्हणून?
तुझी आई बकऱ्या रे पहिले.
अरे माझ्या काही शिड्या चालत होती की काय
अरे तुझ्या आईला मी चांगलं ओळखतो येड्या.
लहानपणापासून?
हो, लहानपणापासून तुझ्या आई मी चांगलं ओळखतो.
बरं कसं?
हो, दाढी दुडी आहे, काष्टी पातळ, दंडावर कडं आहे.
हो बर.
हा, एका दिवशी तुझ्या आईच्या मागे माझ्या बापाचा बोकड्या लागला होता ना.
ए तुझा बापाचा बोकड्या. जा त्यांच्याकडे जा आणि अशीच धान्य घेऊन ये. जा लवकर.
इकडे काय?
आलो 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 आलो.
बाई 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 वेळ होत बाजारला, बाई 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 वेळ होत बाजारला, बाई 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 वेळ होत बाजारला. बाई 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 वेळ होत बाजारला, बाई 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 वेळ होत बाजारला, बाई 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 वेळ होत बाजारला.
बाई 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 वेळ होते बाजारला ग बाई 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 वेळ होते बाजारला ग बाई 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 वेळ होते बाजारला.
राधा निघाली जंगल यमुने
जल से पतला कौन है कौन भूमि से भारी, कौन गुण से तेज है, कौन काजल से कारी. ये तो जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध गुण से तेज है, कलंक काजल से कारी. आ
नृत्य नाट्य संगीत.
तेरे काना तेरे काना काना तेरे चोळियाने लुगडी, तेरे काना काना तेरे चोळियाने लुगडी. आ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, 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 कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.
लोकनाथ संगीती.
वेळ होत बाजारला गे बाई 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 बाई, वेळ होत बाजारला गे बाई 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 बाई, वेळ होत बाजारला.
अगं चला चला.
ए, थांबा थांबा,
ओ थांबा म्हणणारे आहे तरी कोण नाही तरी कोण?
आम्ही दोन आहे.
दोन एक कुठे गेला?
नदीवर गेला गोंडे पाडतोय.
काय करतो? कशाचे?
आले कपड्याला साबण लावलं तर फेकायचे गोंडे. ए माझी ओळख केली की मी कोण आहे?
हा ए तुमचा काय कपडा बोट आहे का? वडक्याला माझी ओळख केली का?
अहो तुम्ही म्हणता रस्ता थांबणार, तुम्ही कोण?
कोण?
अरे मी देवाचा गडी आहे, देवाचा गडी.
देवाच्या घरी.
हो.
हा
देवाच्या गाडी कोणा शावकाराची गाडी, कोणी राजाची गाडी.
हा हा
गडीला पायऱ्या असणार, त्याच्यावर लोक चढणार. चढावं याच्यावर.
अरे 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 तो
अगं बाई गं, मी कुठून चढू?
माझ्या मागून ये ना तू. अरे तो जिना तो गडी तो पाहिजे ते नाही.
का रे भाऊ, मला तर जागाच नाही.
हो भाई, तू अशी निश्चय दे ना.
हे.
काय झालं?
अरे तो जिना तो पाहिजे ते गडी नाही, मी देवाचा सुदामेव.
बाय
मला हसायला आलं.
मी काय म्हणते, ऐकलं? बोलतात का? बोलणार नाही काही.
काय काय म्हणते?
तुम्ही सुचले ना, जवळ शेतामध्ये जा, लघवी करा, लघवीचा गरा अंगाला लावून घ्या, असं खर्र दिवशी उतरून जाणार.
हा
का रे?
हो नाही लघवीने समजेल मला, मुसानं समजेल.
तुला लगेच समजतं का?
बरं गाडी ती शेतात जायचं लघवी करायची आणि तो गारा अंगाला लावून घ्यायचा, म्हणजे आता खर अरे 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 देवाचा सुदाम देव.
हा, लघवी करायची, लावून घ्यायचा, सर्व दिवशी उतरून जाणार. सुदामड्या, अरे मेल्या सुदामड्या, बदामड्या, नावड्या, खवड्या, इथं कशाला आला रे? चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट, चल मेल्या हट. अरे तू जाणारी जाणार.
हो ना.
गेला का?
हा हो तू आईच्या गोधड्या त्या मायला काय झालं?
आला का? काय सांगितलं? ए, तुला काय माहिती का? गेला का?
हा
अरे तू जा ना.
हो ना. या मायला देवाच बरोबर मी इथं जाते बसले.
का रे, काय करायला जाय ना मग, जाय ना.
कुठे काय करतोय? चाललं ना मग. आव ना.
अरे तू जाना रे, जाना रे, जाना.
ते मागून राहिली पण सांगून नाही राहिली.
ए, काय ग श्यामा ग, काय बी नको बोलू, जाना.
त्या बरं मी जातो देवाकडे. चाललं ना.
ए, गेला का?
अरे हो हा आलो.
गेला का? आला का? काय सांगितलं?
तुझ्या मायच्या अंडी
चल जा लवकर.
जा लवकर ये. गेला का? आला का?
आता देवाकडे जातो. अहो देवा,
माझा मित्र केव्हाचा गेलाय, सांगितले कामगिरी केले असे.
हो गेला तो
माझा मित्र केव्हाचा गेला?
हो राम राम मित्र.
राम राम.
हो.